नमस्कार प्रेक्षकांनो, तुला शिकवेन चांगलाच धडा या मालिकेच्या अठरा तारखेच्या भागामध्ये आपल्याला खूपच मस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर आपण पाहिलं की अक्षरा अधिपतीच्या घरी येण्यासाठी निघालेले असते आणि अधिपती सुद्धा अक्षराच्या घरी येण्यासाठी निघालेला असतो. तशी ही भुवनेश्वरी अधिपतीला खूप अडवण्याचा प्रयत्न करते. ती बोलते, तुम्ही जाऊ नका, वाटलंच तर आम्ही तुमच्यासोबत येतो. तेव्हा अधिपती बोलतो, आई साहेब नाही, तुम्ही येऊ नका. कसं आहे, मागच्या वेळी तुम्ही गेला होता ना, तुम्ही प्रयत्न केला, आता आम्हाला प्रयत्न करू द्या. आणि जर तुम्ही तिकडे आला ना तर तुम्हा दोघींमध्ये भांडणच होणार आहेत, दुसरं काहीच होणार नाही. आणि त्यामुळे काय होणार तर फक्त गैरसमज वाढतील, दुसरं काहीच होणार नाही. त्यामुळे तुम्ही न आलेलंच बरं. त्यामुळे आम्ही एकटे जातो आणि मास्तरीनबाईंना घेऊन येतो. तेव्हा भुवनेश्वरी बोलते, बरं ठीक आहे जा. अधिपती गेल्यावर भुवनेश्वरी विचार करते, नाही नाही, आता मला काहीतरी करायलाच पाहिजे. त्या दोघांची जर भेट झाली तर काही खरं नाही. त्यामुळे ती धनाजीकडून इराला पैसे पाठवते आणि इराला फोन करून बोलते, इराबाई आम्ही तुम्हाला पाहिजे तेवढे पैसे दिलेत, आता तुमची इच्छा पूर्ण झाली, त्यामुळे आता तुम्ही आमची इच्छा पूर्ण करा. अधिपती निघालेत मास्तरीनबाईंना परत घेऊन येण्यासाठी. तुम्हाला एक काम करायचंय, तुम्हाला काही एक करून त्या दोघांना भेटू द्यायचं नाहीये. काही एक करा पण त्या दोघांना भेटू देऊ नका. तेव्हा इरा बोलते, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. अहो अधिपती जिजूंना मी ताईला काय, घरातल्या कोणालाही भेटू देणार नाही. आता तुम्ही बघाच ही इरा काय कमाल करते. आणि हा, ताई घरातून निघतीये, बाबा रिक्षा आणायला गेलेत, तुम्ही काही एक करा आणि अजून थोडा वेळ अधिपतींना थांबून ठेवा, कारण अधिपती जिजू फार फास्ट गाडी मारतात. ते जर इकडे आले एकदम फास्टमध्ये तर त्या दोघांची भेट होणार. तुम्ही काही एक करा पण रस्त्यात त्यांना थांबवा, एक अर्धा तास का होईना त्यांना रस्त्यात थांबवा, त्या दोघांची भेट होता कामा नये. तेव्हा भुवनेश्वरी बोलते, बरं ठीक आहे, मी बघते काय करायचं. असं म्हणतच ती अधिपतींना फोन करते. अधिपती गाडी चालवत असतो. भुवनेश्वरी बोलते, अधिपती मला एक सांगा, तुम्ही कुठे चाललाय? आणि हे ऐकून अधिपती चिडतो आणि बोलतो, आईसाहेब अहो तुम्हाला मगाशी सांगितलं ना, आम्ही मास्तरीनबाईंना आणायला निघालोय, तुम्ही काय सारखं तेच तेच विचारताय? आणि तसंही कोणाला आणायला जाताना असं अडवायचं नसतं, नाट लावायचा नसतो, आडवण लावायची नसते. आणि तुम्ही हे काय करताय, ही तुमची शिकवण आहे ना, आणि तुम्हीच विसरताय. तेव्हा भुवनेश्वरी बोलते, अधिपती अहो तुम्ही काहीतरी चुकीची समजूत करून घेताय, आम्ही नाट लावत नाहीये, आम्हाला फक्त इतकंच म्हणायचंय की तुम्ही एकटे जाऊ नका, ड्रायव्हरला स्वतःसोबत घेऊन जा. कसा आहे तो एरिया ना बजाचा आहे आणि बजा नुकताच जेलमधून सुटलाय, उगाच तो तुम्हाला काहीतरी करेल, आम्हाला फार भीती वाटतेय. मी एक काम करते, सारंग ड्रायव्हरला पाठवते, तुम्ही तिथेच गाडी थांबवा, तो येईल आणि तुम्ही दोघे अक्षरा म्हणजे मास्तरीनबाईंच्या घरी जा. पण अधिपती अजिबात ऐकायला तयार नसतो. तो बोलतो, आईसाहेब सॉरी, आता आम्ही थांबणार नाही, आता आम्ही त्यांच्या घरी जाऊनच थांबणार आणि मास्तरीनबाईंना भेटल्यावरच काय असेल ते तुमचं ऐकणार. तेव्हा भुवनेश्वरी बोलते, अधिपती तुम्हाला माझी शपथ आहे, मी सारंगला एक दहा मिनिटात पाठवते, तुम्ही फक्त थांबा.
आणि तसं बी एक आणि तसं आणि तसंही एक दहा पंधरा मिनिटांनी काहीच होणार नाहीये असं म्हणतच ती अधिपतीला शपथ घालते. अधिपती बोलतो, बरं ठीक आहे, आता तुम्ही शपथ घातली आहे म्हटल्यावर मला थांबावंच लागेल असं म्हणतच तो साईडला रस्त्याच्या साईडला गाडी थांबवतो आणि सारंग ड्रायव्हरची वाट बघू लागतो. तेव्हा आता मुद्दाम भुवनेश्वरी त्या सारंगला वेळाने पाठवते, बरोबर अर्ध्या तासाने पाठवते. अर्ध्या तासाने तो सारंग ड्रायव्हर अधिपतीच्या जवळ पोहोचतो. अधिपती त्याच्यावरती खूप ओरडतो. तो बोलतो, काय हे सारंग, इतका वेळ लागतो का? आई साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की तुला फक्त दहा मिनिटं लागणार आहेत. अरे जरा घड्याळ बघ किती वाजलेत, अर्धा तास तू लेट आलायस. चल आता पटकनावर आपल्याला काही एक करून तुझ्या वहिनी साहेबांच्या घरी पोहोचायचंय. आणि बरोबर त्याच वेळेला अक्षराची रिक्षा तिथून पास होत असते, बरोबर त्याच्या साईडने. पण अधिपतीचं तिच्याकडे काही लक्ष जात नाही, कारण तो ड्रायव्हरशी बोलत असतो. आणि अशा प्रकारे त्या दोघांची बरोबर चुकामुक होते. अक्षरा भुवनेश्वरीच्या घरी जाते तर अधिपती अक्षराच्या घरी जातो. इकडे मात्र अक्षराच्या घरी इराने बरोबर सेटिंग करून ठेवलेली असते. तिने मुद्दामच आईला बाहेर पाठवलेलं असतं आणि बाबा काय अक्षराबरोबर भुवनेश्वरीच्या घरी गेलेले असतात, त्यामुळे घरात कोणीच नसतं. त्यामुळे घरात कोणीच नसतं, फक्त इरा असते आणि ती अधिपतीची येण्याची वाट बघत असते, कारण तिला भुवनेश्वरीचा प्लॅन फत्ते करायचा असतो. आणि तेवढ्यातच दारात अधिपती येतो, त्याची गाडी येते. इराला गाडीचा आवाज येतो. इरा बोलते, चला अधिपती जीजू आले वाटतं, आता चला कामाला लागा. अधिपती आता गाडीच्या बाहेर उतरतो आणि घरात जाऊ लागतो. त्याच्या नजरा फक्त मास्तरीनबाईंना म्हणजे अक्षराला हुडकत असतात, पण मास्तरीनबाई त्याला काही दिसत नसते. त्यामुळे तो घरात येतो आणि मनातल्या मनात बोलतो, मास्तरीनबाई आज तुम्हाला घरला घेऊन गेल्याशिवाय मी काय राहत नाही. पण हॉलमध्ये आल्यावर तो पाहतो तर काय, ना तिथे अक्षरा असते ना तिचे आई वडील असतात. आणि हे पाहून त्याला चांगलाच धक्का बसतो. पण इरा मात्र तिथेच बसलेली असते. तो बोलतो, इराताई अहो घरातले कुठे दिसत नाहीयेत, कुठे गेलेत सगळे? तेव्हा इरा खोटं बोलते. ती बोलते, तुम्हाला माहित नाहीये का, अहो ताई सकाळपासूनच गायब आहे, ती नाहीच आहे घरात. तिचा ना एक परदेशातून मित्र आलाय, अहो खूप गोरा आहे, त्यालाच भेटायला ती गेली आहे. अहो अधिपती जीजू आता तुमच्यापासून काय लपवायचं, मी तुम्हाला खरंच सांगते. कसं आहे ना, ताई इकडे आल्यापासून नुसतं त्या मित्राला फोन करते आणि त्याच्याशी फोनवरती गप्पा मारत असते, खी खी खिदळत असते. अहो तिला तुमची आठवण सुद्धा येत नाही. खरं तर हे सगळं मी तुम्हाला सांगणार नव्हते, पण कसं आहे ना, हे सगळं चुकीचं आहे ना. आपला नवरा असताना असं परपुरुषाशी बोलणं, तेही दिवस रात्र, हे किती चुकीचं आहे, म्हणून मी तुम्हाला सांगितलं. आणि हे सगळं ऐकल्यावर अधिपतीला खूप वाईट वाटतं. त्याच्या डोळ्यातून अश्रू येतात. त्याला असं वाटतं की अक्षराचं त्या माणसाबरोबर लफडं सुरू आहे. त्याला तितकाच राग सुद्धा आलेला असतो प्रेक्षकांनो. पुढे जाऊन अधिपती अक्षरावरती संशय घ्यायला सुद्धा कमी करणार नाही की हे बाळ माझं नाहीये, हे बाळ त्या मित्राचं आहे, असं सुद्धा तो बोलू शकतो. पण प्रेक्षकांनो, सध्या तरी अधिपती काहीच रिॲक्ट करत नाही.
तो भरल्या डोळ्यांनी बोलतो, चला इराताई मी येतो, मी काय आता थांबत नाही. तेव्हा इरा बोलते, अधिपती जिजू अहो थांबा ना, चहा घेऊन जा, तिळगुळ तरी घेऊन जा. तेव्हा अधिपती बोलतो, नाही माझ्याकडे वेळ नाही आहे, मला फॅक्टरीमध्ये खूप काम आहे, तिकडे जाऊन कामं करायचे आहेत, आणि हा मास्तरीनबाई आल्या की त्यांना हे द्या, असं म्हणत असतो. पिशवी तिथे ठेवतो आणि तिकडून निघून जातो. इकडे आता अक्षराचे बाबा अक्षराला सोडायला आलेले असतात. अक्षरा आता घरात शिरते आणि सरळ अधिपतींच्या खोलीत जाऊ लागते. जिना चढून ती आता वर जाणार तेवढ्यातच तिच्यासमोर ही भुवनेश्वरी येते आणि बोलते, सुनबाई थांबा, आल्या पावली परत जा. तेवढ्यातच अक्षराचे बाबा बोलतात, भुवनेश्वरी मॅडम अहो हे काय बोलताय तुम्ही, हे आमच्या अक्षूचं घर आहे, तुम्ही असं तिला बाहेर काढू नका. तिच्याकडून जर काही चूक झाली असेल तर मी तुमची हात जोडून माफी मागतो, मी तुमच्या पाया पडायला सुद्धा तयार आहे, पण माझ्या लेकीचा संसार असा उद्ध्वस्त होऊ देऊ नका. तेव्हा भुवनेश्वरी बोलते, ओ जयदेवराव, हा आमचा मॅटर आहे, तुम्ही यामध्ये पडू नका. आणि सुनबाई तुम्ही तुम्ही हे घर सोडलं ना, मग हे नातं कशापायी धरून ठेवलंय? आम्ही तर म्हणतोय तुमच्या या नात्याला आता काय बी अर्थ नाही, तुम्ही तुमच्या या नात्याला अग्नी द्या आणि एकदाचा मोक्ष घ्या. पण अक्षरा या भुवनेश्वरीला जरा सुद्धा घाबरत नाही, ती बरोबर तिला उलट उत्तर देते. ती उलट उत्तर देत बोलते, हो का, मी माझ्या नात्याला अग्नी द्यायचा, मग तुम्ही सुद्धा तुमच्या नात्याला अग्नी द्या ना. अहो तुमचं तर बाबांशी विधिवत लग्न सुद्धा नाही झालेलं, मग तुम्ही कशाला हे नातं पाळता, जावा हे घर सोडून निघून जा. पण तुमच्यासारखं आमचं नाहीये, आमचं देवा ब्राह्मणांच्या साक्षीने लग्न झालंय, त्यामुळे हे नातं तरी मी अजिबात तोडणार नाही आणि हे घर सोडून मी कुठेच जाणार नाही, कारण कायद्याने हे घर माझं आहे आणि मी या घरची खरी लक्ष्मी आहे, असं म्हणतच ती भुवनेश्वरीकडे डोळे वटारून पाहते. आणि अक्षरामधलं वाघिणीचं रूप पाहून या भुवनेश्वरीची चांगलीच टरकते आणि या दुर्गेची सुद्धा. आणि तेवढ्यातच इथे अधिपती येणार आहे, तेव्हा आता अधिपतीच्या समोर भुईचं खरं रूप येईल का हे पाहणं रंजक ठरेल. तर असा काहीसा प्रोमो आपल्याला बघायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो असेच पुढचे नवनवीन ट्विस्ट बघण्यासाठी आपल्या या चॅनलशी कनेक्टेड राहा. Till then bye and thanks watching.